नमस्कार. उद्या मार्गशीर्ष अमावस्या म्हणजेच दर्शवेळ अमावस्या म्हणजेच सोमवती अमावस्या. त्यानिमित्त पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पलीकडच्या तीरावर असणाऱ्या म्हसोबा देवस्थानची तयारी मोठ्या सुसज्जपणे दोन दिवस सुरू आहे. आता इथं मोठ्या प्रमाणावरती या वेळ अमावस्येनिमित्त भजनाचे, भारुडाचे, लोककलांचे कार्यक्रम सादर झालेले दिसतील. देवाची मोठ्या प्रमाणावरती यात्रा इथं भरेल आणि समस्त पंचक्रोशीतले भाविक या नदीपलीकडच्या शेगाव दुमाला या गावाच्या हद्दीत असणाऱ्या या म्हसोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये गोळा होतील. हा वर्षातून एकदा येणारा भव्य दिव्य सोहळा अगदी आमच्या घराच्या समोर, म्हणजे आमच्या पूर्वेकडच्या गॅलरीतून समोर अगदी मंदिर दिसतं. त्यानंतर रात्री केली जाणारी आतिषबाजी ही सुद्धा बघायला मिळते. खूपच नयनरम्य असा हा सगळा सोहळा असतो. दरवर्षी लोक या सोहळ्याची वाट बघतात. चला तर मग आपणही जाऊयात या नदीपलीकडच्या म्हसोबा मंदिराकडं. आणि हा आपला नावेतून प्रवास सुरू झाला. खरं म्हणजे हे चंद्रभागेचं पात्र मध्ये नसतं तर एक सहा सात ढांगात आपण त्या मंदिरात जाऊन पोहोचलो असतो. इतकं जवळ हे मंदिर वाळवंटामधून आहे. हे आपण प्रवास करत मंदिराच्या दिशेने चाललोय. आजूबाजूला आपल्याला चंद्रभागेच्या वाळवंटाच्या परिसरातला भाग दिसतोय, पुंडलिक मंदिर दिसतंय, आमचा वाडा दिसतोय, पलीकडच्या बाजूला पंढरपूरचं स्मशान. आणि हे आता आपण बरेचसे जवळ येऊन पोहोचतोय म्हसोबा मंदिराच्या. हे गुजराती बाबाजींचा मठ, पुंडलिक मंदिर एका बाजूला दिसतंय. छान असा हा छोटासा होडीतला प्रवास आणि आपण हे पोहोचलो चंद्रभागेच्या पूर्व तीरावर. आपण आता उतरलेलो आहोत. पश्चिम तीर पलीकडे राहिला आणि हे छोट्याशा म्हसोबाच्या या जत्रेकडे आपण जात आहोत. वेळ अमावस्येला ही छोटेखानी भाविकांनी फुलून गेलेली जत्रा भरते इथं. शेगाव दुमाले गाव इथून पुढं आहे आणि हे मंदिरामध्ये आपण आलो आहेत. समोर आपल्याला देवाची मूर्ती दिसते.
लोकांची गर्दी आहे, चांगल्यापैकी रांग इथं लागलेली असते. आज खूप महत्व असतं आजच्या दिवसाचं. आणि हा देवाचा मुखवटा, काही जण याला तांदळाही म्हणतात. छान असा सजवलेला आहे फुलांनी गाभारा. लोकांची झुंबड या ठिकाणी आपण बघू शकतोय. मंदिर चांगलं रंगवण्यात आलेलं आहे. सगळीकडं फुलांच्या माळांनी सुशोभित करण्यात आलेलं आहे. भाविक इथं दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर जमलेले आहेत. आणि हे समोर रांग लावून उभे असलेले भाविक दिसत आहेत आपल्याला. दूरवर ही रांग गेलेली आहे. मंदिराच्या बाहेर पलीकडच्या त्या गावाच्या हद्दीत हे इकडे प्रसादाचा भंडाऱ्याचं काम सुरू आहे. लोकांना प्रसाद दिला जातोय भाविकांना. होमकुंड इथं दिसतंय. आणि हे या ठिकाणी भेदिक धनगरी गीत सुरू आहे. अगदी आमच्या घरात बसल्या जागेवर हे सगळे कार्यक्रम ऐकू येतात. आदल्या दिवशी रात्रभर हे भेदिक भारूड शाहिरी सुरू असतं, देवाची गाणी सुरू असतात. आताही आपल्यासमोर ही धनगर मंडळी धनगरी गीत ओव्या सादर करतायत, तल्लीन होऊन नाचतायत. हा अस्सल लोककलेचा भाग म्हणू आपण किंवा ग्रामीण भागात जपले गेलेला ठेवा म्हणूयात. हा इथं या दिवशी हमखास बघायला मिळतो. म्हणजे मी दोन वर्ष झाली येतोय, आज हे दुसरं वर्ष आणि खूप प्रसन्न वाटते ह्या लोककला ऐकताना बघताना. हे सगळे भाविक इथं बसलेले आहेत, त्याचा आनंद घेत आहेत त्या धनगरी गीतांचा, ओव्यांचा, भेदिकांचा, भारुडांचा, शाहिरी कलापथकांचा. साधी भोळी ग्रामीण माणसं आहेत सगळी जमलेली. समोर सादर करणारेही साधे भोळे लोककलावंत आहेत. लोककलेतली वाद्य आहेत, गजी ढोल आहे, झांज आहे आणि त्यावर ही मंडळी खड्या सुरात गातायत. त्यातून देवाची कथा सांगितली जाते, काही कूट प्रश्न सांगितले जात आहेत, त्याची उत्तरं दिली जात आहेत. सर्वजण तल्लीन होऊन या ठिकाणी बसलेले आहेत. अगदी साधीभोळी माणसं आहेत ही सगळी, शेतात राबणारी, गावाकडची, म्हसोबावर श्रद्धा असणारी, जे आजच्या दिवशी हमखास इथं जमतातच.
एक वैशिष्ट्य म्हणजे इथं फारसे शहरी माणसं दिसून येत नाहीत. सगळी अगदी मातीत राबणारी कष्टकरी रानावनातली शेतकरी मंडळी, असं श्रद्धेचा ज्यांच्या मनामध्ये अंकुर चांगल्यापैकी रुजलेला आहे अशी ही अस्सल गावरान मातीतली माणसं इथं गोळा झालेली आहेत. मंदिराच्या पलीकडच्या बाजूला आपण बघू शकतो, तिकडं जत्रेचा तो छोटासा देखावा दिसतोय. काही छोटी छोटी दुकानं पलीकडे लावण्यात आलेली आहेत. हे शाहीर बुवा शाहिरी सादर करतायत. अजून लोक मोठ्या प्रमाणावर गोळा होत आहेत. डफावर थाप देऊन हे शाहीर महोदय आपल्या खड्या आवाजात शाहिरी सादर करतायत. गेल्या वर्षी याहीपेक्षा जोशामध्ये शाहिरी सादर करणारे शाहीर मी बघितले होते. त्यांचं ते डफ वाजवणं म्हणजे ते त्यावर जे ते डफ वाजवत जे थिरकत होते ते खूप अद्भुत होतं. आणि हा मंदिराबाहेरचा परिसर, एक छोटीशी जत्रा या ठिकाणी भरलेली आहे. जत्रेचा छोटासा भाव या ठिकाणी वातावरणामध्ये आपण बघू शकतोय. खाद्यपदार्थांची दुकानं आहेत, तिथं काही लोक खरेदीसाठी उभे आहेत. छोटी छोटी दुकानं जमिनीवर मांडण्यात आलेली आहेत. ही म्हसोबाची पाटभिंत जी आमच्या घराच्या गॅलरीतून आम्हाला नेहमीच दिसते. आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. दर्शन झालेलं आहे. ही छोटीशी जत्रा मी तुम्हाला दाखवलेली आहे. एक ग्रामीण जत्रेचा जत्रेची चव जर तुम्हाला घ्यायची असेल, लज्जत घ्यायची असेल, आनंद लुटायचा असेल तर हमखास वेळ अमावस्येला किंवा इतर अमावस्यांना, इतर अमावस्यांचं मला माहित नाही, पण वेळ अमावस्येला मात्र ही जत्रा हमखास भरते आणि हा भाग भाविकांच्या गर्दीनं फुलून जातो. तर अशी ही छोटेखानी आमच्या पंढरपूरच्या नदी पल्याडच्या म्हसोबाची जत्रा.
धन्यवाद. पुन्हा भेटूच. राम राम.